कणकवलीत इलेक्ट्रिक स्कूटरची ऑफर लागली होती. मग काय, आम्ही पकडलो रिक्षा आणि पोचलो आचरा तिठ्यार. तिठ्यार गेल्यार आमका गावली कणकवलीक जाणारी एस टी. स्कूटर घेणार म्हटल्यार माझो झील तर लयच खुशीत होतो. कणकवलीत उतरान आम्ही इलेक्ट्रिक शोरूममध्ये धाड टाकलो आणि बघलो तर खरोखरच ऑफरचो बोर्ड लावल्यानी होतो. चक्क पन्नास हजारात इलेक्ट्रिक स्कूटर, ता पण झिरो डाऊन पेमेंटमध्ये. मगे भुतूर गेल्यार बघलो तर वेगवेगळ्या रंगाचे स्कूटर लाईनीत लावल्यानी होते. निकल्या वांगडा चर्चा करताना ह्या कळला की ह्या स्कूटरला लायसन आणि आर टी ओ रजिस्ट्रेशन लागणार नाही. मगे झिलान आणि बाचेन आदा पादा करून लाल रंगार शिक्को मारतोब केल्यानी. तवसर निकल्यान कागदपत्र शिक्को मारून गाडयेचा बिल दिल्यान. तशी गाडी आता आपली झाली म्हटल्यार माझी भाची आणि आऊस गालात हसली. निकल्यान पार्किंगला लावलेली स्कूटर बाहेर काढल्या. तवसर आम्ही देवाक प्रार्थना करून गाडयेचो ताबो घेतलो. गाडी घराक आणून घरच्या लक्ष्मीन गाडयेक हार घातल्या आणि सर्वांनी पूजा करून घेतल्यानी. गाडी आणल्याच्या दुसऱ्याच दिवशी आमच्या पप्पांनी वयाच्या पासष्टाव्या वर्षी पहिल्यांदा स्कूटर चालवल्यानी. तुमच्याकडे कोण असा का ह्या वयात पहिल्यांदा गाडी शिकलेले असत तर माका कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय शिवराय.